ठिकाणी येतात, तर त्या जाहिराती स्किप करावं लागतात. ते स्किप करतो मी. स्किप करता करता त्या दोन तीन गाडी कुणी माझ्या पीएकडे असतो मोबाईल, माझ्या कोणाकडे असतो तो, ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक दोन दोन तीन सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी अठरा सेकंद दाखवला. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही.
ओके,
पण ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय, पण माझ्या धोरणांवर, माझ्या कामांवर, मी केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही. त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही, बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे. आणि तिथे कॅमेरे चालू असतात, मी कशाला बसेल असं गेम खेळत? तर गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही. ती स्काईप करायसाठी मी ते दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला, माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर.
समोर बघा.
पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल.
नाही नाही, पण तो व्हिडिओ आहे, आम्ही नाही काढलेला तो व्हिडिओ. तुमच्याच बरोबर जे सत्ताधारी बसलेले.
ज्याने काढला असेल ज्याने काढला असेल काढू द्या ना, काढण्याबाबत दुमत नाही.
जे सभागृहातले सदस्य आहेत,
काढला असेल तर काढू द्या, काही दुमत नाही. परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या युट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि ते त्याच्यावरती डाउनलोड झालेला गेम होता, तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही.
तुम्हाला असं म्हणायचं की साहेब की तेवढाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जात आहे?
कृषी विभागाला
त्या शंभर टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा, आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो? शेतकऱ्यांसंदर्भात एक तरी प्रश्न आहे का? शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे, आम्हाला नाही का? अहो, आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो, नव्या प्रकारचे आदेश देतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत? त्यांना रिकामे उद्योग का दिसतात? यात काय अर्थ आहे याच्यामध्ये? हे उगीच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे.
नाही,
पण तशाने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.
कृषी विभागाला काही कमी कृषी विभागाला काही जो निधी आहे तो अपुरा आहे, त्यामुळे कृषी मंत्री अशा पद्धतीने रमी खेळत आहे अशी आपल्यावर आता टीका
आपण काय माहिती घेतली या संदर्भात की कोणी
नाही, अजिबात नाही.
होणार.
कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत.
समोर बघा.
तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी युट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचं म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुठेतरी डाउनलोड केला होता फोन, तो गेम, तर तो गेम मी स्काईप करतो, स्किप करत असताना तेवढा वेळ तो तो व्हिडिओ आलेला असेल.
या
तुम्हाला या
आपण या संदर्भातली
व्हिडिओनंतर संजय राऊतांनी एक
जे व्हिडिओ
काय
मोठा दावा केला आहे.
काढलेला आहे त्या
संजय राऊत
एक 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 एक
व्यक्तीचा शोध घेणार आहात का तुम्ही?
संजय राऊत आणि मला त्याचा शोध घेण्यासारखं काही वाटत नाही. त्यात काय आज खास चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये?
काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि युट्यूबवर जा बरं तुम्ही, तुम्हाला जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या ह्याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना.
शुभम,
कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं आणि कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे. उगाच स्वतःची करमणूक करून घेतात ते, दुसरं काही नाहीये.
दोन मिनिट. साहेब, व्हिडिओ हे करताना त्यांनी रोहित पवारने एक ट्विट केलेलं आहे की तुम्हाला भाजपामध्ये विचार भाजपाला विचारल्याशिवाय काय काम करता येत नाही, त्यामुळे तुम्ही
अजिबात नाही, खोटा आरोप आहे. अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे. विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते. त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलं की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकणं, त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो. त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही. शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे.
पण साहेब, आज आपले सत्ताधारी आमदार काही इन्व्हॉल्व आहे का त्यांच्यामध्ये? कारण तुमच्या मागे जे बसणारे
मला मला फार इंटरेस्ट वाटत नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे. त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती नाही असं मला वाटतं. अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्व देते. मीडियाला एवढं महत्व का द्यावं? असं काय आहे त्याच्यामध्ये?
साहेब
स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे? किंवा एवढं त्याला
साहेब संजय राऊत
बोलून
डोक्यावर घेण्याचं काय कारण आहे?
संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय, अमित शहांनी एक मोठी लिस्ट काढली आहे ज्या आमदारांना मंत्र्यांना सोडलंय, त्या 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 लिस्टमध्ये सुद्धा आपलं
ते संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट, त्यांच्या नाव त्यांना माहिती असेल,
तुमचं बी नाव आहे म्हणे.
नाव आहे की ज्या मंत्र्यांना डोक्ष
ते संजय राऊतांना जास्त माहिती असेल, मला नाही सांगता येणार.
सर, हिंदी में मुझे चाहिए एक मिनट में कि आपका एक वीडियो ट्वीट किया रोहित पवार ने और उन्होंने कुछ टिप्पणी की कि आप गेम खेल रहे हो।
वो वीडियो है नहीं. नीचे के हाउस में क्या चल रहा है, ऊपर का हाउस अर्जन हो गया था, तो नीचे के हाउस पे क्या बिजनेस चल रहा है वो देखने के लिए यूट्यूब ओपन करने के लिए मैंने मोबाइल हाथ में लिया था. किसी ने तो भी मेरे मोबाइल में गेम डाउनलोड किया होगा शायद, उसको स्किप मैं कर रहा था. उस, उसने एक कुछ दस बारह सेकंड के अंदर वो रिकॉर्ड किया गया है, लेकिन उसके बाद में मेरा अपने वो जो गेम है वो मैंने स्किप किया हुआ है. वो मोबाइल आपने क्यों नहीं देखा, वो ट्यून क्यों नहीं आपने बताई, वो बताओ ना, वो जाके निकालो ना उधर से. आप विधानसभा में जाके, विधान परिषद में जाके निकालो और उसमें मालूम पड़ेगा आपको कि मैंने स्किप किया करके. ये गलत है, ये उनकी अपनी एक चाल है और वो चाल कभी कामयाब नहीं होगी.
हे.
मोठी बातमी म्हणावी लागेल. माणिकराव कोकाटे यांनी रमी खेळण्याबाबतचा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांनी त्यावर स्पष्टीकरण दिलंय. यूट्यूबचा व्हिडिओ बघत असताना मला यूट्यूबवर ॲड आली आणि ती स्किप करताना हा व्हिडिओ चित्रित करण्यात आलाय. ती ॲड रमी सर्कलचीच होती आणि नेमका त्याच वेळी माझा व्हिडिओ काढण्यात आला. विरोधकांकडून हे जाणून बुजून करण्यात येत आहे. मी कोणत्याही प्रकारचा गेम खेळत नव्हतो, रमी मी खेळत नव्हतो, यूट्यूबची ॲड होती असं त्यांनी स्पष्टीकरण दिलंय.
शेतकऱ्यांची काळजी आम्हाला आहे. विरोधकांनी कधीही मी शेतकऱ्यांसंदर्भात चांगलं काम केलंय त्याबद्दल ते कधीही बोलले नाहीत, मात्र माझ्याकडनं काही मिळतंय का याची ते वाट पाहतायत, त्यामुळेच हा डाव आहे, हे षडयंत्र आहे.
तीन महीनों में साढ़े सात सौ किसानों में आत्महत्या की है और महाराष्ट्र के कृषि मंत्री ये गेम्स खेल रहे हैं. इसका मैं मुझे विश्वास नहीं हो रहा है कि जिस महाराष्ट्र में हम छोटे बड़े जो किसान हमारा अन्नदाता है, उसके जो मंत्री है वो गेमिंग खेल रहे हैं, रम्मी खेल रहे हैं असेंबली में. इसका खंडन होना चाहिए और उन्होंने ये जो गंदी हरकत की है उन्होंने रेजिग्नेशन देना चाहिए, नहीं तो मुख्यमंत्री जी ने उनको निकालना चाहिए.
माणिकराव कोकाटेंनी या आरोपांचं खंडन केलेलं असलं तरी राजकीय वर्तुळातून त्यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात येते. शेतकरी आत्महत्या होत आहेत आणि मंत्री रमी खेळतायत अशा आशयाच्या टीका मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर होत आहेत. मात्र यूट्यूबचा व्हिडिओ बघत असताना त्यावर जाहिरात आली आणि ती जाहिरात स्किप करण्याचा प्रयत्न करत होतो, त्याचवेळी हा व्हिडिओ चित्रित करण्यात आला असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.